जय श्री स्वामी समर्थ. खूप दुःखी आहात, खूप टेन्शन आहे, सगळे रस्ते बंद झालेत, काय सुचत नाही, सगळीकडे नुकसान, काय करायचं काय सुचत नाही, तर टेन्शन घेऊ नका. जे नशिबात लिहिलंय ते होणारच. आपण किती प्रयत्न केला ते थांबवायचं तर नाही थांबणार. अहो, रामासारख्या रामाला वनवास भोगावा लागला, सीता माऊलीला आपल्या दोन मुलांना जंगलात जन्म द्यावा लागला. श्रीकृष्णाचा जन्म कुठे झाला? कैदेत झाला. हे देव होते, हे अडवू शकले नसते आपल्या नशिबातल्या गोष्टी. आपल्या नशिबाचे भोग हे आपल्याला भोगावेच लागतात, किती प्रयत्न केला तर. पण त्याच्यातून आपण असं समजायचं, जे झालं ते ठीक झालं, त्याच्यातून आपण थोडंफार वाचलो, आपलं जास्त मोठं नुकसान झालं नाही, मोठं नुकसान होता होता आपण राहिलो, वाचलो असं समजायचं. एखाद्याची बायको डिवोर्स घेऊन गेली असं समजायचं, आपला डिवोर्स थोडक्यात झाला. तिने भले आपल्याला फसवून सारी संपत्ती स्वतःच्या नावावर करून घेऊन सगळं गोड बोलून आपल्यासारखं करून तिने डिवोर्स घेतला असता तर किती मोठं नुकसान झालं असतं. मग असं समजायचं, देवाच्या कृपेनं थोडक्यात नुकसान झालं. एखाद्या मुलाचं ब्रेकअप झालं तर असं समजायचं, झालं ते ठीक झालं. हेच ब्रेकअप त्या मुलीच्या घरच्यांना कुठून कुठून तुमच्याकडनं ब्रेकअप करून घेतलं असतं तर मग काय केलं असतं? त्यापेक्षा झालं ते सोप्याने झालं असं समजायचं आणि सोडून द्यायचं. एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर असं समजायचं, आपला थोडक्यात ऍक्सिडेंट झाला, त्याच्यातून आपला जीव तरी वाचला. थोडंसं पैशाचं नुकसान झालं म्हणायचं, थोडे शरीराचं नुकसान झालं, पण ही नुकसान भरपाई आपली आपण भरून काढू शकतोय, काही प्रकारे भरून काढू शकतोय आपण, पण आपला जीव तर वाचला ना, असं समजायचं. देवाच्या कृपेने ठीक झालं, एवढं आपलं मोठं नुकसान नाही झालं. एखाद्याचं बिझनेसमध्ये 40-50 लाखाचं नुकसान झालं तर त्याने असं समजायचं, बाबा ते आपलं नव्हतंच म्हणून ते आपण हरवलं, म्हणून ते आपल्याकडून गेलं, आपण नव्याने सुरुवात करू, नव्याने कमवू असं समजायचं. तरीही आपल्या मनाला समजावणं मुश्किल झालं तर तुम्ही एक काम करा, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जावा, तिथं त्या लोकांची अवस्था काय आहे ते बघा, त्याच्यावरून तुम्हाला समजेल याच्यापेक्षा आपण कितीतरी चांगलं आहे, याच्यापेक्षा कितीतर पटीनं आपले अवस्था ठीक आहे, आपलं शरीर संपत्ती तरी व्यवस्थित आहे, त्यांच्यासारखी आपली अवस्था नाही. आपल्या या शरीर संपत्तीमुळे आपण पण लात मारली तर पाणी काढू शकतो, हे लक्षात घ्या. शरद पवार साहेब यांचं उदाहरण, ते पण आजारपणाशी झुंज देतातच की नाही, त्यांना काय बसून खाता येत नाही, ते निवांत घरात बसून खाऊ शकतात ना, एवढं त्यांनी कमवून ठेवलेलं आहे. पण ते आपल्या पक्षासाठी काम करतायत की नाही? ते थांबत नाहीत. आपल्याला त्यांचं एक म्हणणं आहे, आपण जोपर्यंत स्वतःच्या पायावर उभा आहे तोपर्यंत काम करत राहायचं, थांबायचं नाही. आजारी आहे म्हणून थांबायचं नाही की काय नाही, प्रयत्न करत राहायचं, लढत राहायचं, असं एक त्यांचं मत आहे. आणि त्यांचं एक उदाहरण आहे, जिथं जातो उदाहरण आहे, ते आपण उदाहरण घेऊ शकता. असे कितीतरी उदाहरण आहेत. तुम्हाला मस्त वाटेल आपण नव्याने उभा राहावं, कसं राहावं, देवाने तर सगळे रस्ते बंद केलेत, कसे आहेत, कसं आपण उठणार, कसं चालणार. जेव्हा देव सगळे रस्ते बंद करतो ना, तेव्हा एक तरी रस्ता देवाने आपल्यासाठी उघडा ठेवलेला असतो. तो रस्ता शोधायचा प्रयत्न करा आणि त्या रस्त्याने चालायचं प्रयत्न करा, नक्की यश भेटेल तुम्हाला. असं रडत बसू नका, टेन्शन घेत बसू नका, डोक्यातले टेन्शन काढून टाका आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अशी वेगवेगळे तुम्ही उदाहरणं लक्षात घ्या, तेव्हा तुमच्या डोक्यातलं सगळं टेन्शन जाईल की बाबा आपण यांच्यापेक्षा किती तर बरं आहे, किती तर पटीने आपलं देवाने आपलं चांगलं ठेवलं त्यापेक्षा. असा विचार करा आणि पुढे चालायचा प्रयत्न करा. टेन्शन घेऊ नका, नव्याने उठा, नव्याने उभं राहा.